या गुलाबजामुन खायला हाऊस ऑफ मारवाड गुलाबजाम आहेत, छान लागते याची टेस्ट. तर ह्याची किंमत आहे तीनशे नव्याण्णव, पण हे आपल्याला एकशे ऐंशी का एकशे सत्तरमध्ये भेटलेलं आहे. तर ह्याच्यावर असे हे चित्र दिलेले आहेत, कसं उघडायचं आहे ते. तर या गुलाबजामुन खायला टेस्ट खूप छान लागते हा या गुलाबजामुनची. तर आता खायला घेते मी. तर पाहू शकता खूपच यम्मी लागते.